उद्देशिका.
उद्देशिका.
आम्ही भारताचे लोक
आम्ही भारताचे लोक
भारताचे एक सार्वभौम
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
गणराज्य घडवण्याचा व
व त्यांच्या सर्व नागरिकांस
त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना
सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची
यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता
समानता निश्चितपणे प्राप्त करून
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक
करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
निर्धार करून आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
या याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम.
जय भीम.
भारत माता की भारत माता की जय भीम.
जय. जय. जय भीम.
Thank you.